नमस्कार. अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाची अपडेट, आनंदाची अपडेट आहे. त्यात एक वाईट बातमी आहे तुमच्यासाठी आणि एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट काय आहे ते जाणून घेऊया. चला, पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून नवीन असताना ताईनो दादांनो चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमचे जे काही मित्र असतील, सहकारी असतील, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, गावातले व्यक्ती असतील ज्यांना पैसे अजून आले नसतील, पहिला हप्ता आला आहे, दुसरा आला नसेल, दुसरा आला आहे, तिसरा आला नसेल, काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे सर्वांच्या खात्यामध्ये जमा लवकर होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो तिसरा हप्ता आहे त्या संदर्भात याच महिलांना मिळणारे कोणत्या महिला आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ठीक आहे, चला तर बघूया. चार हजार पाचशे रुपये येणार आहेत तर हो, चार हजार पाचशे येणार, त्याचे अपडेट आलेले आहे. आता फक्त तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेक करायचे, पैसे जमा झालेले आहेत का, कधी करायचं ते पण सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तुमचे जे काही प्रश्न असतील या कमेंटच्या माध्यमातून सर्व प्रश्न मांडा, त्याला प्रत्येक प्रश्नाला इथं उत्तर दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात आनंदाची बातमी आहे. पैसे जमा झालेत का ते सुद्धा घेणार आहे, किती जमा होणार आहेत, कोणाचे जमा होणार आहेत, कधी फॉर्म अप्रूव्हल झालाय ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी घेणार आहे. कमेंटच्या तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून विचारा, नक्की त्याला उत्तरे या ठिकाणी दिली जाणार आहे. चला तर पहिला हप्ता मिळाला आहे. अनेकांच्या कमेंट होत्या की दुसरा पहिला एक चौदा तारखेपासून चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्टला पैसे आम्हाला तीन हजार रुपये मिळाले. ठीक आहे, मग पुढचे आम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे की दोन हजार रुपये मिळणार आहे? कारण त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी नागपूर इथून बोलताना घोषणा केली होती की आम्ही देणारे सरकार आहे, आमची देण्याची दया आहे, आम्ही पंधराशे नाही तर दोन हजार करणार, दोन हजार नाही तर अडीच हजार करणार, अडीच हजार नाही तर तीन हजार, म्हणजे हा तुमचा दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो तीन हजारापर्यंत नेणार आहे. पण सध्याच्याला आता एक नवीन माहिती आली की तुमचे दीड हजार रुपये जो हप्ता आहे त्याच्यामध्ये पाचशे रुपये वाढ होऊन तो हप्ता तुमचा दोन हजार होणार आहे. म्हणजे आता ज्या महिलांना एक रुपया आला नाही, खूप दिवस झाले त्या महिला परेशान आहे. ही फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला, पण पैसे एक रुपयाचा पत्ता नाही, मॅसेज सुद्धा नाही आणि एक रुपया सुद्धा सरकारकडून तुमच्या आले नाही. तर मग त्या ठिकाणी ताईंना पैसे तुमचे कधी खात्यात जमा होणार आहे, कधी येणार आहे ते सविस्तर या ठिकाणी पाहूया. ओके, चला तर या ठिकाणी जर सर मला पंधराशे रुपये नाही आले, ठीक आहे, होम नाही प्रांजळ तुम्हाला येतील पंधराशे कधी मिळतील, अंजली सिरसाट पंधराशे तुम्हाला मिळतील, काळजी करू नका, मी संपूर्ण घेतोय. चला, एक रुपया पण आलेला नाही, गीता लांडे आहे, त्याच्यासाठीच मी आलोय तुमच्यासोबत की एक रुपया आला नाही.
काही महिलांचे जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले, काही महिलांचे ऑगस्टला, चार ऑगस्टला, पाच ऑगस्टला, सहा ऑगस्टला आलेत. चला एक रुपया मिळाला नाही, काळजी करू नका. ओम मी आहे निंबळकर, चला चला काळजी करू नका. चला घेतोय तुमचे कमेंट सुद्धा घेतो मी. मोनाली आहे, सर मला दोन्ही सिमवर मेसेज आला आहे, मंजूर झाले म्हणून फॉर्म असं झालं आहे. चला फॉर्म मोनाली, याचा अर्थ तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे, ठीक आहे, म्हणजे अप्रुव्हल झाला आहे, पण तुम्हाला पैसे आले नसतील, पैसे तुमच्या खात्यात येणार आहे, काळजी अजिबात करू नका. कोणा चला सप्टेंबरमध्ये किती पैसे येतील? सुनील कदम, तुम्ही फॉर्म कधी भरला मला कमेंट करा. ज्या महिलेने फॉर्म भरलाय जुलैमध्ये किंवा ज्या महिलेने फॉर्म भरलाय ऑगस्टमध्ये, मग ती एकतीस ऑगस्ट सुद्धा असू द्या शेवटची तारीख, तरीही तुम्हाला चार हजार पाचशे रुपये. आणि त्याच्यात आताच्या माहितीनुसार जी नवीन आता अपडेट आलेली आहे काही वेळेपूर्वी की पाचशे रुपये आता हंड्रेड शुअर सरकार वाढवणार आहे, म्हणजे पाच हजार तुमच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु हे पैसे कोणाला मिळणार आहे? ज्या महिलेने ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे. अपडेट आलेला आहे पण एक रुपया पण आला नाही, मेसेज आला आहे. चला गीता लांडे, काळजी करू नका, तुम्हाला एक रुपयाची आवश्यकता नाहीये, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. कधी होणार ते सांगतोय. पहिली महत्वाची गोष्ट, ज्या महिलेने फॉर्म भरलाय, ठीक आहे, ज्या महिलेने फॉर्म भरलाय त्याच महिलेला पैसे येणार आहेत. जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरच ताई तुम्हाला चार हजार पाचशे रुपये किंवा पाच हजार रुपये जमा होणार आहेत, अन्यथा येणार नाहीत. आणि ज्या महिलेने या महिन्याच्या सप्टेंबरच्या एक तारखेला, सप्टेंबरच्या दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला फॉर्म भरलाय त्यांना पैसे, सर माझे पैसे आले, thank you sir, तुमच्या व्हिडिओचा खूप फायदा झाला आहे. चला भक्ती के साथ वाल्यांनी कमेंट केलेला आहे, चला भक्ती के साथ तुमचं welcome. Okay चला नक्की अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडलेल्या आहेत आणि लाखो महिलांच्या आपण सुद्धा फॉर्म तिथं अप्रूव्हल करून दिलेलं आहे. काय जोडायचं आहे, कसं करायचं आहे, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या लाडक्या बहिणीला दिलेली आहे. आणि अनेक लाखो लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात पहिला टप्पा असेल किंवा दुसरा टप्पा पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता तुमचे सुद्धा पैसे जर आले नसेल तर तुमचे सुद्धा पैसे खात्यात जमा होतील. त्यासाठी जास्तीत जास्त आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल आपलं चॅनल तर ताईनो दादानो तुम्ही नक्की सबस्क्राईब करून द्या. चला गॅसची सबसिडी कधी येणार आहे? आठशे रुपये. भीमराज मोरे तुमची गॅसची बघा, गॅसच्या संदर्भात सुद्धा एक आपण घेतलेला आहे बघा, लेक्चर घ्यायचं होतं आज काही कारणामुळे घेता आलं नाही. ते इथं पाहिलं का तुमचं गॅसवाले कमेंट केले म्हणून गॅसचं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. गॅस जर पुरुषाच्या नावावर असेल तर आता काळजी करायची तुम्हाला गरज राहिली नाही आहे.
टेन्शन घेऊ नका. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या असतील, गॅस तुमच्या नवऱ्याच्या नावावर असू द्या, सासऱ्याच्या, काळजी करायची गरज नाहीये. तुम्हाला प्रति गॅसचे आठशे तीस रुपये, एका गॅसला आठशे तीस रुपये असे चोवीसशे नव्वद रुपये सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. किती? चोवीसशे नव्वद रुपये. त्याच्यामुळे काळजी करू नका, काही काळजी करायची गरज नाहीये. आता महिलांची जी काय अट होती अन्नपूर्णा योजनेमध्ये, शक्यता आहे त्या अपडेट होणारे, नवीन प्रसिद्धी पत्रक येणार आहे, तुमची अट सुद्धा तिथं कॅन्सल होणार, त्याच्यामुळे काळजी अजिबात करू, फक्त केवायसी करून घ्या. ठीक आहे. हां, तर तो तुम्हाला आता जी कमेंट आली होती मोरेकडून, चला मोरे तुमच्या कमेंटचं समाधान झालं असेल तर कमेंट करा एकदा. चला सर, सप्टेंबरला फॉर्म भरला आहे, पैसे किती येणार आहेत? दीपक, तुम्ही जर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे तर तुम्हाला फक्त पंधराशे सरकारकडून येणार आहे. बघा फॉर्म संदर्भात सांगतोय, ज्या महिलेने सप्टेंबर महिन्यामध्ये, बघा इथं खाली लिहिलंय, मी मराठीमध्येच लिहिलंय, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलेने फॉर्म भरलाय त्याला गोल केलं, इथं दिसतंय का तुम्हाला? हा, आता फॉर्म भरलाय सप्टेंबरमध्ये, तर त्या ताईंना त्या दादांना जे पैसे येणार आहे, तर दादांना तुम्हाला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय तर सरकार तुम्हाला पंधराशे रुपयेच देणार आहे. आणि जे पाचशे रुपये त्याच्यात वाढ होणार आहे, म्हणजे त्यात पाचशे रुपये मी अजून ॲड करतो, त्याची जर बेरीज केली तर पंधराशे आणि पाचशे तुमचे दोन हजार रुपये होतात. मग यांना दोन हजार रुपये मिळू शकतात. आणि जर वाढले नाही पाचशे रुपये तर मग दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. परंतु सप्टेंबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला होता, चला दीपक तुमच्या कमेंटला उत्तर दिलंय, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल एक सप्टेंबर तुम्हाला दीड हजार मिळणार आहे. आणि इथं जर त्यांनी काय केले बघा, एक तारीख आहे एकतीस ऑगस्टला फॉर्म भरलाय, किती? एकतीस ऑगस्ट. बघा एक महिला आहे ज्या ताईने एकतीस ऑगस्टला फॉर्म भरलाय आणि दुसरी महिला आहे जी ताई तिने एक सप्टेंबरला फॉर्म भरलाय. दोघीमध्ये फरक किती आहे बाबांनो? एका दिवसाचा फरक आहे. आणि एका दिवसामुळे काय झालंय आता, या महिलेने एक सप्टेंबरला फॉर्म भरलाय तर या महिलेला चार हजार पाचशे रुपये सरकार देणार नाही. काय देणार नाही? चार हजार पाचशे रुपये सरकार अजिबात देणार नाही. मग किती देणार आहे? तर यांना फक्त पंधराशे देणार. आणि या महिलेने एकतीस ऑगस्टला भरला एका दिवसा अगोदर, तर या महिलेला पैसे सरकार देणार आहे जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे, या तीन महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये आणि त्याच्यात वाढ करून पुन्हा पाचशे रुपये वाढवणार आहे. असे एकंदरीत तुम्हाला पैसे मिळणार आहे चार हजार पाचशे रुपये. ताईनो दादानो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही चार पाचशे लोक या ठिकाणी ताईनो दादानो लाईव्ह असताना आपल्या व्हिडिओला लाईक करत नाहीत. सर्वजण जेवढे तुम्ही लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करून द्या. एक लाईक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ तुमचा संपूर्ण ग्रामीण भागातल्या महिलांसाठी आहे. चला दीपक welcome, चला ओके thank you म्हणताय, welcome. चला पैसे कधी येणार आहेत? चला राज सांगतोय तुम्हाला, पैशा संदर्भातच आहे, काळजी करू नका. सर्वजण आपल्या व्हिडिओ लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी पाहुणे मंडळी असतील, मित्र असतील तर त्यांना सर्वांना शेअर करा. पैसे जर आले नसतील आणि आले असतील तरी करा.
तर राज्य सरकार रिलेटेड, केंद्र सरकार रिलेटेड ज्या काही योजना आहेत त्या आपण चला. सो घोषणापत्राने फॉर्म भरला, प्रोव्हिजनल रिजेक्टेड केला आहे, ते इन्कम सर्टिफिकेट मागतायत, आर टी आर पण दिला होता. चला सुजाता, त्या ठिकाणी काय करा आता मग तुम्ही जे वेळ आहे तुमच्याकडे, रिसबमिट आला असेल किंवा प्रोव्हिजनल रिजेक्टेड आले असेल हरकत नाही, काळजी करू नका. उत्पन्नाचा दाखला जो दोन दिवसामध्ये निघतोय, उत्पन्न दाखला काढून घ्या. सुजाता रामटेके, उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला कोणाला काढायचा असेल तर फक्त त्यासाठी एक काय लागतं माहिती आहे का? मतदान कार्ड लागतं, त्याची झेरॉक्स, ओरिजिनलची गरज नाही, त्याची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स, एवढ्या दोन गोष्टी लागतात बरं का. ठीक आहे, हां, त्याच्यावर तुमचा उत्पन्नाचा दाखला जो साधारणतः दोन दिवसामध्ये, तीन दिवसात, हार्डली जास्तीत जास्त तीन दिवसात. चला सुरेश आहेत, आमचे फोन नंबर आधारला लिंक नाही, पैसे येणार का? तर नाही येणार. सुरेशराव, तुमचा फोन नंबर आधारला लिंक आहे का? त्यापेक्षा तुमची बँक आधार लिंक आहे का एकदा चेक करा. जर बँक आधार लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही बरं का, मग त्याचा फायदा होणार नाही. एवढी मेहनत केली, फॉर्म अप्रूव्हल झाला आणि बँक आधार सीडिंगच नाही आहे, फायदा होणार. चला सुनील कदम काय म्हणताय, बारा ऑगस्टला फॉर्म भरला आहे, अप्रुव्हल चोवीस झाला आहे. सुनील दादा तुम्हाला पैसे येऊन जातील बघा सतरा तारखेला. चला सागर, माझा पैसे आले नाही, फॉर्म अप्रुव्हल झाला आहे पण विलेज लेवल पेंडिंग आहे. चल सागर, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांचे फॉर्म विलेज लेवलला पेंडिंग आहेत ताईनो दादानो, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. अनेक महिला आहेत ज्यांचे विलेज लेवल पेंडिंग होते, फक्त डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल झाला पाहिजे. डिस्ट्रिक्ट लेवल अप्रुव्हल झाले. अनेक महिला आहेत ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये. किती आले तर तीन हजार पहिल्या टप्प्यात आले, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा तीन हजार आलेले आहेत. गॅसच्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आहे, काळजी करू नका. असा तुम्हाला मेसेज आला होता का बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर अनेक महिलांना हा मेसेज आला, your application has been submitted. हा तुमचा मेसेज कधी आला? जेव्हा तुम्ही फॉर्म भरला. तो फॉर्म भरल्यानंतर एका दिवसाने आलाय, दोन दिवसाने आलाय किंवा तीन दिवसांनी हा तुम्हाला अशा प्रकारे मेसेज आलाय. सक्सेसफुली तुमचा झालेला अप्लिकेशन, तुमचा जो I D असतो, इथं I D असतो, ठीक आहे, महा गव्हर्नमेंट. त्याच्यानंतर हा तुमचा झाला फॉर्म भरलेला सक्सेसफुल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा एक अशा प्रकारे एक एस एम एस येतो, your application number जो आहे तो, ठीक आहे. हां, त्याच्यानंतर बघा इथं M M L B Y has approve आले का अप्रुव्हल, ठीक आहे. W C D G O M Maha G O V असा एस एम एस तुम्हाला कधी येतोय बघा, असा एस एम एस तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाल्यानंतर आलाय. तर असा तुमचा ज्यांचा ज्या महिलेने फॉर्म भरलाय त्यांना माहिती नाहीये, तशा प्रकारे तुम्हाला फॉर्म त्या ठिकाणी आलाय का अप्रुव्हलचा, मला एक कमेंट करा. चला सविता चव्हाण आहेत, चार हजार पाचशे कधी मिळणार आहे? सविता ताई सतरा तारखेला येणारे तुमच्या खात्यात चार हजार पाचशे, काळजी करू नका. ठीक आहे. तुमच्या जे कोणते शेजारचे असतील, ताई असतील, दादा असतील, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला, शेतीवाले म्हणत होते की पैसे आले आणि बँकवाले म्हणत होते की नाही आले, आता पुढे काय करावे लागणार सांगा. ओमराव, तुमची बँक कुठली मला कमेंट करा आणि तुम्हाला मोबाईलवर कळतं का? अकाउंट चेक चेक करून घ्या किंवा बँकवाले नाही म्हणतात तर बँक स्टेटमेंट असतं बघा. ओमराव, बँक स्टेटमेंट असते, ते बँक स्टेटमेंट काढायला लावा बँकेला. त्या बँक स्टेटमेंट तुम्हाला कळल की पैसे आले की नाहीये. दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा वहाँ पे. काळजी करू नका, काय गरज नाही. चला चला, प्रथमेश क्षीरसागर, दादा मला तीन हजार मिळाले, पंधराशे कधी नाहीत. प्रथमेश दादा, तुम्हाला पैसे जे मिळणार आहेत हे सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये पंधराशे किंवा दोन हजार दोन्हीपैकी पंधराशे तर फिक्स आहे. बघा, जो तुमचा महिना सरकारने ठरवला आहे दीड हजार रुपये, एक हजार पाचशे रुपये, तो तो तुमचा फिक्स आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु त्यात अजून पाचशे रुपये जर ॲड झाले तर दोन हजार मिळणार आहे, एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. बाकी सेम आहे, तारीख सेम आहे, काही फरक पडणार नाही. आतापर्यंत ज्या महिलेचे फॉर्म गणेशराव गणेश परीत सर पंचवीस ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे, डीबीटी तीन सप्टेंबरला केला आहे, पैसे कधी येतील? बघा, आतापर्यंत ज्या महिलेचे फॉर्म चौदा सप्टेंबरपर्यंत पात्र होणार आहे त्यांना चार हजार पाचशे येणार आहेत. आणि ज्या महिलेने फॉर्म भरला आहे, जो सप्टेंबरमध्ये भरला आहे तुमच्यासोबत, त्यांना सुद्धा फक्त त्यांना एकच फरक आहे की तुम्हाला चार हजार पाचशे किंवा पाच हजार येणार आहेत, त्यांना दीड हजार रुपये येणार आहेत किंवा दोन हजार रुपये, असा दोन्हीमध्ये डिफरंट आहे, बाकी काही फरक नाही आहे, same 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 to same आहे. ठीक आहे, हां चला. आणि सर्वजण या व्हिडिओ लाईक करा. एवढे जण तुम्ही लाईव्ह आहात आणि लाईक करत नाही, लाईक पटकन करून द्या. चला ताईनो दादा पटकन दिवशी लाईक करून द्या. एक लाईक महत्त्वाचं असतं. हा व्हिडिओ जितकं जास्त लाईक करता हा तितका त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत जाईल. चला, नक्की येईल का? हो चला. निकिता, निकिता कोणी? हा परसोळे निकिता येऊन जातील तुमच्या खात्यात पैसा, काळजी करू नका. ओम I S B I बँकवाले आहे दादा. चला ओमराव, तुम्ही काय करा, एस बी आय बँकेला स्टेटमेंट द्या म्हणा, माझं स्टेटमेंट पासबुक असेल तर त्या ठिकाणी स्टेटमेंट काढून घ्या पासबुकवर, जे एंट्री आहे ते एंट्री मारून घ्या, तुम्हाला कळेल पैसे आलेत का आणि बँकेने कट करून घेतलेत का. काही बँक आहेत पैसे कट केले बरं का भरपूर. हां, पेंडिंगचं काय आहे, काय करायचं? प्राजक्ता पेंडिंग आहे आठ दिवसात. मी म्हटलं ना तुम्हाला की आठ दिवसात ज्यांचे ज्यांचे फॉर्म आठ दिवसात पेंडिंग आहेत त्या सर्वांचे फॉर्म आठ दिवसांमध्ये काय होणार आहे, अप्रूव्हल होणार आहेत. चला, सुनील कदम आहे सर, तुमचे मार्गदर्शन खूप चांगलं असतंय, तुमच्यामुळे खूप चांगली माहिती मिळते. ओके, welcome Sunil दादा. चला चला welcome. Okay, चला विशाल आहेत, अठ्ठावीस ऑगस्टला मध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, सगळे डीबीटी कंप्लीट आहे तरी पैसे कधी येणार आहेत सर? ओका विशाल दादा, तुमचे पैसे सतरा तारखेला, तुमचे म्हणून नाही, सर्व ताईंचे पैसे येणार आहे सतरा तारखेला. या महिन्याच्या सतराला तुम्हाला पैसे येणार आहेत. फक्त आनंदाची बातमी अशी आहे की ते पैसे पाचशे रुपये त्यात वाढ होऊन येणार आहे. म्हणजे तुमचा हात चार हजार पाचशे भेटणार होते, त्यांना पाच हजार भेटतील, त्यांना दीड हजार भेटणार होते, त्यांना दोन हजार भेटतील बरं का. राहुल आहे सर, सव्वीसला अप्रुव्हल झाला आहे, पैसे अजून आले नाही आहेत. राहुल दादा तुम्हाला सुद्धा पैसे येतील हा, काळजी करू नका. चला, शकुंतला मुरकुटे नाशिक रोड न सर एकही रुपया आला नाहीये, जुलैमध्ये फॉर्म भरलाय, पाच ऑगस्टला मंजूर झालाय. चला ताई काळजी करू नका, ज्योतिताई तुम्हाला पैसे येतील, सतरा तारखेला येतील, फक्त एकदा चेक करून घ्या. चला, अन्नपूर्णा योजनाला लाभ मिळणे का हमारा जो उज्ज्वला योजना है गॅस, बघा जे उज्ज्वला योजनेवाले आहेत त्यांनी सुद्धा के वाय सी करायची आहे, अन्नपूर्णा योजनेवाले आहेत त्यांनी सुद्धा के वाय सी करायची आहे. ज्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म पात्र झालाय, पैसे आले, तुम्ही सुद्धा के वाय सी करायची, तरच तुम्हाला जे तीन गॅस फुकट फ्री मोफत मिळणार आहे त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे बरं का. प्रभाकर वाघमारे सर रिजेक्ट फॉर्म बद्दल सांगा. रिजेक्ट फॉर्म संदर्भात एक आठ दिवसात निर्णय होणार आहे बरं का. सध्या तुम्हाला तुमच्यासाठी कुठलीच अपडेट नाही, तुमच्यासाठी एकच अपडेट आहे की रिजेक्ट संदर्भामध्ये तुम्हाला म्हटलं होतं की पंधराशे नाही तर तुम्हाला चार हजार पाचशेच मिळेल. ज्या ज्या महिलेचे फॉर्म रिजेक्ट झाले, जुलैमध्ये रिजेक्ट झाले असतील, ऑगस्टमध्ये रिजेक्ट झाले असतील किंवा सप्टेंबरमध्ये, तुम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत, चार हजार पाचशे किंवा पाच हजार, त्याची अपडेट दिलेली आहे. फक्त एक आठ दिवस तुम्हाला वेट करायचं सांगितलंय. आठ दिवसानंतर तुम्हाला तुम्ही ॲपमधून फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल, तिथं तुम्हाला काय होणार आहे, ऑप्शन येणार आहे तुम्हाला एडिट करण्यासाठी. तिथे तुमचा अप्लिकेशन नंबरसुद्धा तुम्हाला एस एम एस थ्रू तुमच्या मोबाईलवर येणार आहे आणि तिथून नंतर तुमची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट होणार आहे. तोपर्यंत तुमची जी प्रोसेस आहे ती याच लेवलला तशीच राहणार आहे. फक्त अप्रुव्हलचा मेसेज आलाय का? चल दादा पैसे आले नाही अजून, चला प्रिया तुमचे येऊन जातील हा. सुरेश राव, आधार लिंक पासबुक आहे पण आधारला फोन नंबर लिंक नाही, पैसे येणार का? बघा तुमचा आधारला बँक लिंक करतानाच आपला फोन नंबर घेतात ते, त्याच्यावर मेसेज येत असतो आपल्याला, एकदा चेक करून घ्या. आधार सीडिंग आहे का, ठीक आहे, एकदा चेक करून, जर असेल आधार सीडिंग त्या बँकेला ॲक्टिव्ह तर पैसे येऊन जातील हा. चला टोटल वैभव वैभव घेतो, काळजी करू नका. वैभव दादा मी कमेंट काय बघतोय, फक्त मोबाईलवर कमेंट चेक करतोय. ह्या कमेंट असतात तुमच्या खूप फास्टली रन होतात, मागं पुढे होत असतात, ठीक आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. घेतोय कमेंट, काहीच्या राहिल्या असतील तर त्यासुद्धा आपण घेऊया, तसं काही काळजी करून घेऊ नका की स्पेसिफिक कोणाची कमेंट घेतो असं काही नाही, सर्वांची घेतो. चला चला कोण आहे? लक्ष्मी तेलंग सर माझा फॉर्म अजून पेंडिंगच आहे, तीस ऑगस्टला भरला आहे. ताई तीस ऑगस्ट आहे ना, अनेक महिलांचे फॉर्म जुलैमधले पेंडिंग आहेत, तर सरकारची अपडेट आहे एक आठ दिवसामध्ये सर्व जे फॉर्म असतील त्यांचे तुमचे रिजेक्ट होतील, डिसअप्रूव्ह होतील किंवा अप्रूव्ह होतील, काहीतरी येणार आहे, तिन्हीपैकी एक ऑप्शन तुम्हाला येणार आहे बरं का. चला.
निकम नीलम मोरे आहेत सर, चोवीस ऑगस्टला फॉर्म भरला आहे, त्याचं त्याच दिवशी अप्रुव्हल झाला आहे आणि पण डीबीटी सत्तावीस ऑगस्टला झालंय, पैसे येणार सतराला येऊन जातील. चला मोरे सतराला येतील. निकिता तिसरा कधी भेटणार आहे? चला चला गणेशराव शिंदे, चला काळजी करू नका, तिसरा भेटून जाईल तुम्हाला सतरा तारखेला. सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये जो तिसरा हप्ता आहे तो येणार आहे. फक्त तुम्ही जेवढे जण लाईव्ह आहात सध्या पटकन दिवशी लाईक करा. एक लाईक महत्वाचा आहे, चला लाईक करून द्या. ताईनो दादानो सर्वची सर्व पटकन दिवशी लाईक करून द्या. चला एवढे जण लाईव्ह असताना लाईक करत नाही, लाईक करून द्या. आणि गॅसच्या संदर्भात सुद्धा तुमचे आठशे जे पैसे चोवीसशे आठ त्रिक चोवीस म्हणजे चोवीसशे नव्वद रुपये ते सुद्धा तीन गॅसचे तुमच्या खात्यात जमा होतील. साधारणतः या तिसऱ्या हप्त्यासह तुमचे पैसे सुद्धा जमा होतील. ठीक आहे, चला तिसरा हप्ता मिळणार आहे चार हजार पाचशे रुपये सर्वांना मिळणार आहे. सर्वांना ज्यांना जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय त्यांना मिळणार आहे. बघतो अप्रुव्हल तुमचा सध्या असू द्या किंवा अप्रुव्हल तुमचा सप्टेंबरमध्ये होऊ द्या, काही फरक त्या ठिकाणी पडणार नाही. ठीक आहे, चला घेतोय कमेंट. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे दादानो, तो जॉईन करा. तुम्हाला सरकारच्या ज्या योजना असतील, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार, त्या तुम्हाला तिथं पाहायला मिळतात. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. तिथं जायचं आहे, त्या लिंकला क्लिक करायचं आहे. क्लिक निळ्या रंगाची लिंक असते. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, श्री अकॅडमी आपलं ॲप आहे. तुमचे कोणी ताई असेल ज्या शिक्षक भरतीची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपली टेस्ट सिरीज आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून डिस्क्रिप्शनमध्ये त्या श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, त्या ॲपमध्ये ती टेस्ट सिरीज दिलेली आहे. ठीक आहे, त्या ॲप डाउनलोड करून घ्या. टेलिग्राम आहे, इंस्टाग्रामची लिंक आहे, सर्व यामध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही पटकन दिवशी काय करून घ्या, त्या लिंकवर जाऊन क्लिक करून घ्या आणि लाईक करा. पटकन दिवशी चला लाईक करा. एवढे जण लाईव्ह आहात, पटकन दिवशी लाईक करून द्या. ओके, पैसे येऊन जातील, काळजी करू नका सर्वांना. चला सर, मी फॉर्म भरताना एकच नंबर दिला होता, मला मेसेज दोन नंबरवर कसं काय आला, मला पैसे आले आहे. मग तुम्ही ईमेल I D दिला होता का? चला ईमेल I D जर दिला असेल तर तुम्हाला पै ईमेल I D ज्याला ॲड असतो त्या ठिकाणी येऊन जातात. हा, काळजी करू नका. ठीक आहे, चला ताईनो दादानो, जे काय महत्त्वाचे अपडेट आहे, पाचशे रुपये वाढतील आणि तुम्हाला लवकरात लवकर या आठ दिवसा या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. दोन ते तीन दिवसात पैसे खात्यात येऊन जातील. सरकार सांगते नंतरची तारीख, पैसे अगोदर पाठवत आहे. तसं आता सुद्धा झालंय का? त्याच्यासाठी तुमचं अकाउंट चेक करा की पैसे आलेत का. नवीन फॉर्म भरला जात नाही अजून. हो, सध्याच्या नवीन फॉर्म संदर्भामध्ये नवीन ॲप आलेलं आहे, परंतु ते सार्वजनिक केलेलं नाहीये. त्यासाठी तुम्हाला अजून नवीन फॉर्म आलेला थांबावं लागणार आहे. नवीन फॉर्म संदर्भामध्ये थांबावं लागणार आहे जाधव.
जाधव सध्याच्याला नवीन फॉर्म संदर्भात अपडेट नाहीये. नवीन ॲप आले पण ते सार्वजनिक न केल्यामुळे अजून कोणाला त्या संदर्भात फॉर्म भरता आलेला नाही. अंगणवाडी सेविकाला दोन दिवसापासून फॉर्म भरणं बंद आहे, त्याच्यामुळे बाकीची जी काय माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे सर, मी दोन फॉर्म एकच मोबाईल नंबरवर भरला आहे, काही प्रॉब्लेम आहे का? दोन फॉर्म भरू द्या, परंतु वेगवेगळ्या व्यक्तीचे आहेत ना बाबा नो. नाही तर आता छत्रपती संभाजीनगरमधला, कन्नडमधला का सिल्लोडमधला कुठले तरी भरले का? बारा बावळटाने फॉर्म भरले, मुलं आहेत, पुरुष आहेत, महिलेचे दिसते फोटो लावले आणि तिथं फॉर्म भरले, पैसे पण आले. आता सरकार त्यांच्यावर कारवाई करणार आहे. चला ठीक आहे, चला ताईनो दादांनो भेटतोय आपण. गॅस कनेक्शन माझ्या नावावर आहे, पत्नीच्या नावावर नाही, योजनेचा लाभ मिळतो. हो, नवीन अपडेट आहे, आता काळजी करू नका. आता कुणाच्या असू द्या, परंतु तरी पण तुम्ही ते ट्रान्सफर करून घ्या महिलांच्या नावावर, कारण महिलांच्या नावावर अनेक योजना येणार इथून पुढे सुद्धा. ओके, चला गुड नाईट सर्वांना, भेटूया आपण उद्या.